आठ जानेवारीला पंचायत समिती औंढा नागनाथ येथे कामकाज करीत असताना ज्ञानेश्वर लक्ष्मणराव झटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख औंढा नागनाथ यांनी सनदी अधिकारी प्रशासनाची बदनामी व जनमानसात प्रशासनाची प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्ञानेश्वर झटे यांनी पंचायत समिती कार्यांतर्गत घरकुल विभागांतर्गत प्रधानमंत्री रमाई शबरी मंजूर घरकुल लाभार्थ्यांना हप्ते वितरित करण्यासाठी आणि मगरा रोहयोच्या अंतर्गत मंजूर झालेल्या वैयक्तिक सिंचन विहीर आणि जनावरांचा गोठा, कुरण लागवड इत्यादी मंजूर लाभार्थ्यांना खात्यावर हप्ते जमा करण्यासाठी आणि लाभार्थी व प्रलंबित अनुदानाची यादी सार्वजनिक करणे याबाबत निवेदन दिले होते. आठ जानेवारीला त्यांनी बस स्थानक ते पंचायत समितीपर्यंत गट विकास अधिकारी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची गाढवावरून मिरवणूक काढण्यात येईल अशी निवेदन दिले होते. नियोजित आंदोलनामध्ये त्यांना परावर्त करण्यासाठी कामकाजामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहणेकरिता प्रशासनास सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली होती. पण त्यांनी प्रशासनास वेठीस धरून बदनामी केली आणि मिरवणूकमध्ये हलकी वाजून कर्कश आवाजात ध्वनिक्षेपणाद्वारे प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्या. मुक्या प्राण्याचा अर्थात गाढवाचा छळ करून त्यास त्रास दिला, त्यावरून पोलीस ठाण्यामध्ये गटविकास अधिकारी जी यू कल्हारे यांनी प्राधिकृत केलेले अधिकारी राजेश सौनेकर यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार वसीम पठाण तपास करीत आहेत.